नमस्कार, मैं ayub bashir shikalgar उर्फ बबलू, महाराष्ट्र इंडिया से हूँ. मैं नागरिक संरक्षण दल में गए 26 साल से कार्य कर रहा हूँ एज ए वॉलंटियर.
एक बार फिर से मैं स्टाफ ट्रेनिंग कॉलेज के कमांडर अनिल मोदी को यहाँ पे आभार व्यक्त करता हूँ. आप सभी यहाँ बड़ी संख्या में हाजिर हुए, आप सबका आभार मानता हूँ, आप सबको धन्यवाद देता हूँ. जय हिंद, जय भारत.
तर धन्यवाद. आपण दिलेलं जे मार्गदर्शन खरंच मोलाचं होतं. विसर्जन ड्युटी करतात, इलेक्शन ड्युटी करतात आणि सगळे तरुण कामासाठी जातात, स्वतःच्या व्यवसाय संपवतात. नुकसान म्हणजे देशासाठी जे काय करता येईल तेवढं आम्ही नक्की करू. ह्या ठिकाणी आभार प्रदर्शन करण्यासाठी बैत्री सरांना मी विनंती करतो. तत्पूर्वी मी सांगू इच्छितो की बाबा महा बिल्डिंग कोलॅप्स आहे, भिवंडी बिल्डिंगमध्ये कोलॅप्स चा इंजुरी झाला होतो आहे. विशालवाडीमध्ये लँडस्लाईड झालं, त्याचे फोटोग्राफ आहे. ग्रँड रोडमध्ये बिल्डिंग कोलॅप्स झाली, त्याचे फोटो आहेत. धारावी स्लममध्ये जो फायर इंजिन झाला त्याचे फोटो आहेत. मुरबाडमध्ये जे या ठिकाणी असलेले आहे. आणि त्यातलं सर्वात महत्त्वाचे म्हणजे जी व्हायरल फोटोग्राफ आहेत पोलीस स्टेशन आहेत. आणखी आपण बघतो की बरेचसे म्हणजे एलिजिबल ते व्हेरी प्राऊड मोमेंट आहे.
ते स्ट्रेचरवर आता हा फोटो पण त्याचा अर्धा होता. तो आमच्या दोघांचा फोटो.
इकडे बबलू आहे, मी बबलूची बबली आहे. बबलू इथे बबलू आहे, इथे बबलू आहे, इथे पण बबलू आहे आणि इथे पण आहेत. हे पण तेच आहेत, हे पण तेच आहेत. आता पुढे जाऊया.
वो
आहेत. हे पण बबलूच आहे, हे पण बबलूच आहे. इकडे पण बबलू आहेत, इथे पण आहेत, इथे दिसत नाहीयेत.
आता
इथे पण आयुब आहेत, इथे पण आहेत, सगळ्यांची सेवा करताना.
तुमने तसाच व्हिडिओ पाठवायचा हा.
इथे पण आहेत. तिथे सिलेंडर उचलला, इथे गॅस सिलेंडर उचललेला आहे.
ऊपर ऊपर.
अच्छा, इकडे पण आहेत. इथे बघा, हे बॉम्बस्फोट, सॉरी, काय ते केमिकल फॅक्टरीला आग लागली तिकडचं आहे हे.
इधर बॉडी उठाते जाना, देखो. इधर इधर बॉडी उठाते जाना.
हे बघा,
पीछे पीछे पीछे.
हे बघ,
वो हैंड ग्लोव्स वाला देखना.
ये ना.
हाँ.
हा, इथे बघा, इथे पण आयुब आहेत, पण अर्धेच आहेत. इथे पण आहेत.
मला इथे जी संधी दिली त्यांचे मी आभार मानतो.
इथं
Yes, sir, I would request Mr.
इथे पण आहे. परत इथे पण त्यांनी चांगली कामगिरी निभावलेली आहे.
Arora sir wanted to say few.
आणि इथे बघा, इथे पण आणि इथे पण हे असे यांनी उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे. आणि
मंडळी, मला फक्त एकच फार महत्वाचा निरोप द्यायचा आहे. प्लीज, कधीही कुठेही अपघात झाला,
सगळीकडे ayub shikalgar, ayub shikalgar आहेत. त्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे, त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार.
आहे. तत्पूर्वी एक सूचना आहे की बाहेर जाताना इथेच तुम्हाला तो मोमेंटो मिळणार आहे आणि आपलं जे वॉशरूम आहे त्या ठिकाणी सगळ्यांसाठी स्नॅक्सचे अरेंज केलेले आहे, तर त्याचा सगळ्यांनी त्याचा लाभ घेऊनच जायचा आहे.
हे बघा, इथे पण त्यांचा फोटो आहे, इथे पण आहे, इथे पण आहे. आणि त्यांची डॉक्युमेंटरी तयार होत आहे आणि आता ते पण काम चालूच आहे, ऑलरेडी अर्ध झालेलं आहे.
तो सगळ्यांना जागेवर चिल्ड्रन सावधान. एक साथ.
Thank you so much.